जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांना एक प्रश्न पडतो की जनावरांच्या आहारामध्ये मिनरल मिक्सचरची काय गरज आहे किंवा मिनरल मिक्सचर हे आपल्या जनावरांमध्ये नेमकं काय काम करतं. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच माहिती घेणार आहे की नेमकं मिनरल मिक्सचरचा फायदा आपण आपल्या जनावरांमध्ये कशा प्रकारे आणि कोणकोणत्या गोष्टीसाठी करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आता मी तुम्हाला पूर्ण गोठाच दाखवत आहे आमचा. तुम्ही बघू शकता की आता मिनरल मिक्सचर वापरण्यामागचं कारण काय आहे. तर पहिली तर गोष्ट, गाय ताज्या वेलेल्या आहेत, त्यांची दुधाची क्षमता ॲज it is टिकवून ठेवण्यासाठी आपण मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. गाय गाभण जात नाही त्यासाठी मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. त्याचबरोबर गाय दुधाला कमी आलेली आहे त्यासाठी मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. तसेच गायचा जर फॅट आणि SNF हा जर कमी बसत असेल तर तिथंसुद्धा आपण मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. गायची कातण सुधारत नाही आहे त्या ठिकाणी आपण मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. आणि त्याचबरोबर जे आपल्या गायी वेण्या अगोदर खराब आहेत त्यांच्यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्सची डेफिशियन्सी आहे तिला भरून काढण्यासाठी सुद्धा आपण मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्टिव्ह ॲडमिक्स मिन प्लस या मॅनवेट कंपनीच्या मिनरल मिक्सचरविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आता पहिली तर गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण ही एक 50 किलोची पूर्ण बॅगच मागवलेली आहे आपल्या जनावरांसाठी. का तर आपल्या गोठ्यामध्ये बऱ्याचशा गाई वेलेल्या आहेत, काही गाई खराब पण आहेत. तर मिनरल मिक्सचर आपण रेग्युलरच वापरतो, पण मधल्या एक महिन्याभराच्या काळामध्ये आपण मिनरल मिक्सचरला गॅप दिलेला. मग कॉस्टिंगचा जर विचार केला तर सर्वसाधारण 25 किलोची बॅग जर घेतली तर त्याचा प्रॉपर डोस आपल्या गोट्यामध्ये होऊ शकत नाही, कारण की सर्वसाधारण आपल्या 6 ते 7 गाय आहेत. त्यासाठी मी सरळ 50 किलोची बॅग एकदम मागवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला बघायला भेटतं की 10 किलो प्रमाणे असे 5 पाऊच आपल्याला ह्या बॅगमध्ये बघायला मिळतात. तर आता जर आपण याचा जो स्पेशली वापर आहे तो कशामध्ये करू शकतो, तर highly active and stable forms of vitamins and mineral combination for better productivity and growth. म्हणजे याच्यामध्ये मिनरल मिक्सचर आणि जे आपलं विटॅमिन्स मिनरल्सचं जे कॉम्बिनेशन आहे ते आपल्याला एकदम स्टेबल फॉर्ममध्ये बघायला मिळतं, ज्याचा फायदा आपल्या गाई गुरांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात दूध उत्पादनामध्ये होऊ शकतो. त्याचबरोबर जर आपल्या गाई खराब असतील तिथे होऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या गायींचा जो फॅट आणि SNF कमी आहे तिथे सुद्धा आपण या मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. आणि आता जर बघायला गेलं तर आपल्याला यामध्ये vitamin A, vitamin D3, vitamin E, vitamin H, nicotinamide, copper, magnesium, sulphur असेल, झिंक असेल, कॅल्शियम आणि फॉस्फरस यासारखे बरेच असे घटक बघायला मिळतात. तर आता नेमका याचा आपल्या जनावरांमध्ये काय फायदा होतोय ते आपण जाणून घेऊया.
आता जर पशुपालक मित्रांनो बघायला गेलं तर पशुपालक मित्रांनो तुमच्या लक्षात बऱ्याचदा आलं असेल की तुमच्या ज्या जास्त दूध देणाऱ्या गायी किंवा म्हशी असतील तर त्यांची फॅट आणि SNFमध्ये तुम्हाला बऱ्याचदा तफावत जाणवते. तर त्याची जी मेंटेन लेवल ठेवायचं काम आहे ते हे मिनरल मिक्सचर करतं. आता मी तुम्हाला असं सजेस्ट करत नाही की तुम्ही मॅनवेट या कंपनीचंच मिनरल मिक्सचर घ्या, तुम्ही कोणत्याही कंपनीचं मिनरल मिक्सचर घ्या, पण आपल्या जनावरांना योग्य ती पोषणद्रव्य जी विटॅमिन्स मिनरल्सची कमतरता होते ती भरून काढायसाठी तुम्ही मिनरल मिक्सचर आपल्या जनावरांना देत राहा. कारण की प्रत्येक कंपनीच्या मिनरल मिक्सचरमध्ये ठराविक घटक हे म्हणजे कमी जास्त प्रमाणात असतात. म्हणजे काही कंपनीचं जसं आता आपल्या जर गाई जनावरं जर गाभण जात नाहीत किंवा कालवडांची पिशवी सुधरत नाही आहे तर तिथं आपल्याला कसं लगेच लक्षात येतं की टोटावेटचं मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे किंवा ॲग्रीमिन फोर्ट दिलं पाहिजे किंवा त्याचबरोबर मिन्फा गोल्ड दिलं पाहिजे. त्याचप्रकारे आता मला सध्या गोट्यामध्ये गरज वाटत होती की आपल्या गायींची दुधाची जी लेवल आहे ती मेंटेन राहत नाही आहे, तर त्या ठिकाणी मी हे ॲक्टिव्ह ॲडमिक्स मिन हे मिनरल मिक्सचर आणलं. कारण की मागच्या वेळेला जेव्हा मी हे मिनरल मिक्सचर वापरलेलं तेव्हा ज्या गायी ताज्या वेल्ल्या होत्या तेव्हा त्यांच्या दुधाची लेवल आहे ती ॲज it is maintain राहिली होती. त्यामुळे मी हे मिनरल मिक्सचर दूध उत्पादनासाठी जास्त प्रेफर करतो. त्याचबरोबर आता ह्या मिनरल मिक्सचरमध्ये काय घटक वाढवण्यात आलेले आहेत किंवा कोणतंही मिनरल मिक्सचर असो तर त्यांचे नेमके फायदे काय आहेत? तर पहिली तर गोष्ट की जनावरांमध्ये तर गर्भधारण क्षमता चांगली राहतेच, दूध उत्पादन क्षमता चांगली राहते, त्याचबरोबर जनावरांमध्ये जे गोचड्याचं प्रमाण आहे तेही कमी करायचं काम हे मिनरल मिक्सचर करतं. म्हणजे ओव्हरऑल काय होतं की जे घटक आपण आपल्या जनावरांना त्यांच्या चाऱ्यामार्फत पुरवू शकत नाही ते आपण मिनरल मिक्सचरमधून त्या घटकांची जी झालेली कमतरता आहे ती भरून काढण्याचं काम हे मिनरल मिक्सचरमार्फत होतं. बऱ्याचदा तुमच्या लक्षात येत असेल की तुमच्या गोठ्यामध्ये ज्या गाय आहेत त्या असं सतत जुलाब करतात, त्यांचं असं पातळ शेण म्हणजे पातळ शेण पडतं किंवा चरडभरड असं शेण पडतं. तर त्याच ठिकाणी सुद्धा रुमेनचा pH maintain करण्यासाठी सुद्धा आपण हे मिनरल मिक्सचर आपल्या जनावरात देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्याला बघायला मिळतं की आपल्या ज्या वेलेल्या गाय आहेत त्या जेव्हा दूध देत असतात तेव्हा दिवसेंदिवस दिवसेंदिवस दूध उत्पादन वाढतंय पण त्या खराब होत चालल्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा आपण ह्या मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. म्हणजे ओव्हरऑल बघितलं तर दूध वाढवण्यापासून म्हणजे गाय वेल्यापासून ते गाय आटेपर्यंत, आटल्यानंतर डबल वेण्यापर्यंत म्हणजे गर्भधारण क्षमता असू द्या किंवा व्यायच्या आधी जी विटॅमिन्स मिनरल्सची डेफिशियन्सी झाली आहे ती भरून काढायची असू द्या किंवा वेल्यानंतर जे दूध उत्पादनात फॅट SNFमध्ये तफावत आहे, फॅट SNF कमी लागत आहे तो वाढवण्यासाठी म्हणा, अशा ओव्हरऑल सर्व कामासाठी आपण ह्या ॲक्टिव्ह ॲडमिन मिक्स मिनरल मिक्सचरचा वापर करू शकतो. तर पशुपालक मित्रांनो आता हे होते मिनरल मिक्सचरचे फायदे. तर बऱ्याच पशुपालकांना वाटेल की मिनरल मिक्सचर परवडतं का बाबा एवढ्या जनावरांना द्यायला. तर माझं एक सरळ सर्व पशुपालकांना सांगणं आहे की तुम्ही 12 महिने जर मिनरल मिक्सचर आपण चारू शकतच नाही, कारण की त्याची कॉस्टिंग जास्त आहे. पण सर्वसाधारण गाय गाभण जाईपर्यंत म्हणजे वेल्यानंतर गाभण जाईपर्यंत आणि गाभण जेव्हा व्यायला झाली त्याच्या आधी 1-2 महिने म्हणजे सर्वसाधारण एक 5 महिन्यापर्यंत तरी आपण तिला वर्षाकाठी मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. म्हणजे समजा तुमची गाय व्यायला झालेली आहे आणि तिच्यामध्ये तुम्हाला असं जाणवतं की कॅल्शियम मिनरल्सची म्हणजे कमतरता आहे, गाय खराब आहे, तर त्या ठिकाणी आपण तिला 6व्या ते 7व्या महिन्यापासून मिनरल मिक्सचर देऊ शकतो. त्याचबरोबर गाय ताजी वेलेली आहे तर तिथून जर आपण तिला मिनरल मिक्सचर दिलं तर ती 100% दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये माझावर आल्यानंतर पहिल्या ते दुसऱ्या हीटमध्ये गाभण जाणार. तिथं जो आपल्याला इनफर्टिलिटीचा प्रॉब्लेम दिसतोय तो येणार नाही. म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपली गाय 3 महिन्यानंतर आपण एकदा भरली, दोनदा भरली, 4 वेळाला, 5 वेळेला, असं 4-5 वेळेला जरी आपण तिला सिमेंट्स भरलं तरी आपली गाय उलटते. तर अशा प्रकारच्या ज्या समस्या येतात त्या समस्यांना आपल्याला सामोरे जावं लागणार नाही. त्यामुळे मी सर्वांना प्रेफर करेन की तुम्हीसुद्धा तुमच्या गोट्यामध्ये जर तुमचा गोठा असा तंदुरुस्त ठेवायचा असेल तर गोठ्यामध्ये तुम्ही मिनरल मिक्सचर हे रेग्युलर वापरा. कारण की बऱ्याचदा असं होतं की आपल्या काही समजा गर्भधारण क्षमता म्हणजे गर्भ जरी पकडला आहे तर गाभणण्याचे प्रमाण आपल्याला विटॅमिन्स मिनरलच्या डेफिशियन्सीमध्ये बघायला मिळतं. दूध उत्पादन तर आहेत, जनावरांच्या शरीरामध्ये चामखीळ आपल्याला बघायला मिळतात विटॅमिन्स मिनरल्सची कमतरता झाली की. त्याचबरोबर आपल्याला जनावरांची कातण अशी म्हणजे चांगली दिसत नाही, मरकट केस त्यांच्या पोटावरती आलेली बघायला मिळतात, गाय सुधरत नाही आणि त्याचा परिणाम आपली गाय दिवसेंदिवस अशक्त होत जाते. आणि जेव्हा ती गाभण जाऊन नेक्स्ट वेतामध्ये येते तेव्हा तिथं आपल्याला तिचं ॲज it is दूध उत्पादन मिळत नाही. म्हणून मी सर्वांना प्रेफर करेल की तुम्ही तुमच्या गोट्यामध्ये 100% मिनरल मिक्सचर गाय व्यायच्या आधी एक किमान 2 महिने आधी आणि गाय वेल्यानंतर सरासरी 3 महिने गाय गाभण जाईपर्यंत एवढे दिवस देणं गरजेचं आहे. तर पशुपालक मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ॲक्टिव्ह ॲडमिक्स मिन ह्या मिनरल मिक्सचरविषयी संपूर्ण माहिती समजली असेल आणि तुम्ही सुद्धा सुज्ञ आहात की तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये कोणतं मिनरल मिक्स वापरायचं हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. फक्त तुम्ही गोठ्यामध्ये मिनरल मिक्सचर वापरत जा, हीच माझी तुम्हाला नम्रतेची विनंती आहे. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.